आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
सटाणा शहरातील भाक्षी रोडवरील शरदनगर परिसरमध्ये एकाच रात्री केलेल्या 7 ते 8 घरफोडींमधील संशयित चार आरोपींना बेड्या ठोकल्या असून संशयित आरोपी यांनी परिसरात घरफोड्या केल्या असल्याचे कबूल केले आहे. अवघ्या काही दिवसातच आरोपींना जेरबंद करण्यात आल्याने नागरिकांमध्ये समाधान व्यक्त केले जात आहे. या संदर्भात सविस्तर वृत्त असे की गेल्या काही दिवसांपूर्वी एकाच दिवशी भाक्षी रोड परिसरातील शरदनगर व आसपासच्या परिसरात रात्रीच्या वेळी काही चोरट्यांनी बंद घराचे कुलूप तोडून घरातील किमती ऐवज वर डल्ला मारून पोबारा केला होता. ही बाब उघडकीस येताच सटाणा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक बाजीराव पवार व त्यांच्या सहकाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेतली व घेऊन अज्ञात चोरट्यांना जेरबंद करण्यासाठी कंबर कसली होती. जिल्हा पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, अप्पर पोलीस अधीक्षक अनिकेत भारती, पोलीस उपअधीक्षक नितीन गणापुरे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजेश सुर्वे व त्यांच्या विशेष पथकाने तपासाची चक्रे फिरवत खास तपास पथक तयार केले होते. तांत्रिक माहिती घेऊन व गुप्त बातमीदारामार्फत सदरच्या गुन्ह्यातील आरोपी हे नाशिक रोड परिसरातील झोपडपट्टीमध्ये असल्याचे समजताच स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी संजय तुकाराम गायकवाड, राजू मसू शिंदे राहणार भोकरदन, जिल्हा जालना, तसेच सुनील जगन्नाथ जाधव राहणार परभणी व सागर सुरेश शिंदे राहणार मठा, जिल्हा जालना यांना बेड्या ठोकल्या आहेत. संशयित आरोपी संजय गायकवाड यांच्यावरती विविध पोलीस ठाण्यात 18 गुन्हे दाखल असून दुसरा संशयित आरोपी राजू शिंदे याच्यावरती 12 गुन्हे दाखल आहेत. वरील दोन्ही संशयित आरोपी हे अट्टल गुन्हेगार असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. त्यांच्या ताब्यातील गुन्ह्यात वापरण्यात आलेली एक चारचाकी वाहन जप्त केले आहे. सर्व संशयित आरोपी यांना अटक करण्यात आली असून त्यांनी घरफोडीची कबुली दिली आहे. या प्रकरणी पुढील तपास सटाणा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक बाजीराव पवार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक अतुल बोरसे करीत आहेत. अवघ्या काही दिवसातच आरोपींना जेरबंद करण्यात यश मिळाल्याने सर्वत्र पोलिसांचे कौतुक होत आहे. या कारवाईत स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे, सहाय्यक पोलीस निरीक्षक किशोर जोशी, सहाय्यक पोलीस निरीक्षक संदेश पवार, पोलीस उपनिरीक्षक नवनाथ सानप, पोलीस अंमलदार प्रशांत पाटील, सुधाकर बागुल, हेमंत गरुड, विनोद टिळे, बापूसाहेब पारखे, हेमंत गिलबिले, प्रदीप बहिरम, अमोल गांगुडे, कुणाल वैशन, शैलेश गांगुडे, तृप्ती पवार, प्राजक्ता सोनवणे यांनी सक्रिय सहभाग घेतला. बागलाण वृत्तांतासाठी नयन शिवदे.